जाणार आहे. पंतप्रधान नरेंद्र मोदी यांच्या गुजरात दौऱ्याचा आज दुसरा दिवस आहे. आज सकाळी गांधीनगरमध्ये पंतप्रधानांचा भव्य रोड शो झाला. सांस्कृतिक कार्यक्रम सादर करत पंतप्रधानांचं स्वागत करण्यात आलं. गांधीनगरमधल्या महात्मा मंदिर इथं ५,५३६ कोटी रुपयांच्या विविध प्रकल्पांचं लोकार्पण आणि पायाभरणी पंतप्रधानांच्या हस्ते होत आहे. या प्रकल्पांमध्ये शहरी विकास, पायाभूत सुविधा, जलसंपदा व्यवस्थापन, आरोग्य सेवा आणि महसूल सेवा यासारख्या प्रमुख क्षेत्रांचा समावेश आहे. पंतप्रधान गांधीनगरमध्ये गुजरात शहरी विकास यशोगाथेच्या २० वर्षांच्या स्मरणार्थ आयोजित एका कार्यक्रमात देखील सहभागी होतील. जामनगर, सुरत, अहमदाबाद, गांधीनगर आणि जुनागड सारख्या शहरांमध्ये शहरी विकास प्रकल्पांची मालिका देखील आज सुरू केली जाईल. अहमदाबादमधील साबरमती रिव्हरफ्रंट प्रकल्पाच्या तिसऱ्या टप्प्याचं भूमिपूजन देखील आज होणार आहे. पंतप्रधान आवास योजनेअंतर्गत १ कोटी रुपये खर्चाच्या २२ हजारांहून अधिक घरांचं उद्घाटनही ते करतील. ऑपरेशन सिंदूरच्या माध्यमातून भारतानं दहशतवादाविरोधात कठोर कारवाईचा स्पष्ट संदेश.